तर काय म्हणता मंडळी, मिरग आला म्हणजे सुरू झाला. हां, आता राखणं सुरू होतील मिरगाच्या. मी कोण म्हणजे लय माप दिवसानं आलो, म्हणजे काही जण म्हणायला काय करीत नाही करीत नाही, तर म्हटलं काय ते करूया. <laughs> तर मी लांजेकर बबन. हां, तर आता मिरग सुरू झाला तर आठवण आली तुमची काय. तर मिरगात कसं माहिती आहे सगळ्यांना माहिती आहे, राखणीचे दिवस असतात आणि मग सगळे आपण एकत्र येतो आणि मग आपल्या शेतात जाऊन राखण देतो आणि मग सगळं खाताव आणि मग नंतर आपली शेतीची कामं सुरू होतात. हाय, पण कसा माहिती आहे आता हा हल्ली काय होतं त्या पावसाचं काय खरं नाही बघा. आता सात जून होऊन गेला, मिरग लागला, पण पावसाचा काही पत्ता नाही. हां, म्हणजे कसं जसं आपण वागतो तसंच निसर्ग आपल्यासोबत वागतो ना. हां, हे सगळं आपल्या वागणुकीचे परिणाम आहेत. मिरग म्हटला की म्हणजे सात जूनच्या अगोदर असा पावसाचा नुसता धुमाकूल असायचा, तुम्हाला माहिती आहे. म्हणजे तेव्हा कशा शाळा अशा सात जूनच्या दरम्यान सुरू व्हायच्या. होय, आता जरा थोडं मोरं होतात सुरू, पण या दरम्यान कसला जबरदस्त पाऊस असायचा तुम्हाला सांगतो. पण आता हे सगळं सगळं चित्र बदलत चाललं, म्हणजे जशी माणसं बदलत चालली ना तसं हे सगळं पावसाचं चित्र पण बदलत चाललं. म्हणजे आता कसं अखंड वर्षभर पाऊस. हां, जून सप्टेंबर तर राहिलाच विषय बाजूला, पण कधी ऑक्टोबरात पण पडतो, जानेवारीत पण पड पडतो, एप्रिलमध्ये पण पडतो आणि मे महिन्यात पण झोप पडतो. <laughs> काय बोलण्यासारखं राहिलं नाही. पण बाकी सगळं जाऊन दे. आता पहिल्यान हिडो करतो ह्या म्हणजे बरेच दिवसान. आता मिरगाची राखण आहे तर राखणे सगळ्यांनी या. हा, म्हणजे हे सगळा विषय वेगळा असतो, परंपरेचा भाग आहे. हां, आपले लोक आपलं कसं करतं, शेतकरी म्हणून आपलं शेत पिकावं, चांगलं राहावं, हा ती भरभराट व्हावी म्हणून आपण राखण देतो मिरगाची. हां, आणि मग शेती चांगली व्हावी, पीक चांगलं व्हावं म्हणून सगळं हे सगळं चालू असतं. तर मंडळी राखणीला यावा. हां, राखण राखणीचं तर खाऊयाच, पण मेन म्हणजे आपण काय करूया, आपल्या कोकणाला वाचवूया, निसर्गाला वाचवूया. हां, असे सगळे झाडामाडा मोडतायत, सगळे तोडतायत, वाटोळं करतायत सगळ्याचं, आणि त्याचा दुष्परिणाम म्हणून हे पावसाचं सगळं हे खेळ सुरू आहे. हे पाण्याची टंचाई होते, शेतीची विल्हेवाट लागते. हां, येलेच सगळं काय होत नाही, आणि येलेत नाही झालं तर काय तुम्हाला माहिती आहे काय होत होतं. मंडळी चला, ह्या पहिला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर जरूर सांगा. आता कसा पाऊस सुरू झाला की कसं <laughs> असं मासं गरवणीचं मासं येतील ना, तेव्हा आपण काहीतरी करूया. हां, <laughs> चढणीचं मासं ह्या सगळ्याच माहिती आहे, कोईन बिन ह्या त्या सगळं सगळं माहिती आहे. गऱ्या बिऱ्या काढती होता सगळेजण. हां, तर आता बाकी सगळं जाऊन दे. आता आधी मिरगेची राखण आहे ती भागवून घेऊया आणि शेतीश्वराने आपल्या पावसात प्रसन्न करूया. हा, या सगळ्यांनी मिळून प्रार्थना करूया, सगळ्यांची शेती चांगली होऊन दे, सगळ्यांना सुखपती लागू दे. चला, मी बबन रांजेकर तुमची मी रजा घेतो आजच्या पुरती. हा, <laughs> चला तर जाऊया आता. <laughs> सगळी तयारी झालेली आहे, माघारीन वाट बघते. <laughs>